राममूर्ती प्राणप्रतिष्ठापनेनिमित्त वसंत विहार परिसरातील राजे गणपती सांस्कृतिक मंडळातर्फे आनंदोत्सव साजरा करण्यात आला.
अखंड भारताचा आनंदोत्सव प्रभू श्रीरामचंद्र यांची प्राणप्रतिष्ठापना अयोध्या इथं होत असल्याचं औचित्य साधून राजे गणपती सांस्कृतिक मंडळ वसंत विहार फेज 3 इथं तुतारी शंखनाद प्रसाद वाटप आणि फटाक्याची आतषबाजी करून आनंदोत्सवात महाआरतीचं आयोजन करण्यात आलं. सायंकाळी बालचमूंतर्फे प्रभू श्रीराम नाट्य सादरीकरण करण्यात आलं. या प्रसंगी प्रभू श्री रामचंद्र की जय, श्री रामभक्त हनुमान की जय अशा घोषणांनी परिसर दणाणून सोडण्यात आला.
श्रीराम जय श्रीराम जय श्रीराम जय श्रीराम सियावर रामचंद्र की.
या प्रसंगी मंडळाचे संस्थापक अध्यक्ष सुरेश मामा जगताप, शिवसेना महिला आघाडी उपसंघटक स्वाती रुपनर, मंडळाचे उत्सव अध्यक्ष राजेश पानकर, शाखा प्रमुख राहुल परदेशी, मारुती खानापुरे, खजिनदार वैभव पाटील, विवेक रुपनर, तानाजी पाटील, विशाल धंगेकर, बाळकृष्ण बेंडकाळे, मंगेश क्षीरसागर, चित्ततोष हिबारे, महादेव ढेकळे, सुभाष जांभळे, श्री राजगणपती महिला मंडळाच्या सुरेखा जगताप, निकिता पानकर, पूजा परदेशी, संध्या भोसले, रचना पाटील, प्रमिला क्षीरसागर, अंजली पवार सुरवसे आदींची उपस्थिती होती.